आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर मुंबई विमानसेवा शुभारंभ करण्यासाठी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. या पार्श्वभूमीवर प्रदेशाच्या सूचनेनुसार विमानतळावरील शुभारंभ कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी महत्त्वाची बैठक आज भाजप कार्यालय, सिव्हिल चौक, सोलापूर येथे संपन्न झाली. या बैठकीस शहर जिल्हा अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी सरचिटणीस सुधा अळ्ळीमोरे, उपाध्यक्ष विजया वड्डेपल्ली, संजय साळुंके, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, महिला मोर्चा अध्यक्षा रंजिता चाकोते, युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलथे तसेच माननीय नगरसेवक, मोर्चा, आघाडी, प्रकोष्ठ, सेल, मंडल पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.